नमस्कार. पहा, परभणी जिल्ह्यामध्ये पोलीस भरती आहे आणि मग त्या लेकरांची खाण्याची, राहण्याची आणि त्या ज्या ठिकाणी ग्राउंड होणार आहे म्हणजे विद्यापीठात, तर त्यांना नेऊन सोडण्याची परिपूर्ण जबाबदारी माझी आहे आणि पुढं असणार. आता नेमकं माहीत नव्हतं पोरं किती येणार आहे, पण येणाऱ्या काळात तुमचा मास्तर, तुमचा भाऊ, लक्षात घ्या, एक मंगल कार्यालय करणार. आणि जर आता चौदाशे दहा पोरं अंदाजे, कारण एकशे एक्केचाळीस जागा गुणिले एकाच दहा, तर चौदाशे दहा लेकरं परभणीत पोलीस भरती देतील. याच्यातले भर बहुतांश पोरं बाहेरचे असतील तर त्याच वेळेस कदाचित मंगल कार्यालय करेल, आदल्या दिवशी कार्यशाळा ठेवेल आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही छान पद्धतीनं संध्याकाळी जेवायला छान पद्धतीनं करून दुसऱ्या दिवशी तुम्ही पेपरला जासाल. पण व्हिडिओ बनवण्याचं कारण काय पोरं माहिती आहे का, की पोरींसोबत पालक आले आणि त्यामुळं काल अतिशय तारांबळ उडाली. कारण काय, आता पालक आणि पोरगी कुठं ठेवा हा प्रश्न होता. मुली एका जागी सर्वत्र राहिल्या. नंतर मी आमचे ॲडिशनल एस पी साहेब आहेत काळे सर, त्यांना कॉल केला. त्यांनी चैतन्य हॉल आहे त्या ठिकाणी काही मुलींना राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पण झालं काय, आमच्या इथल्या मुली पण जायला तयार नाही, त्यामुळे आम्हाला इथंच करमायले. कारण इथं काय होतं, चहापाणी झाली, बढियापैकी डिजिटल बोर्डवर गाणे व्हिडिओ ते पाहत होत्या आणि तिथं करमू लागलं. आणि काय झालं, पुन्हा आम्ही सांगितलं बाबा शार्प साडेनऊला झोपी जा, आठ वाजता तुम्हाला जेवायला होईल आणि सकाळी तुम्हाला तीन वाजता उठायचं आहे, कारण दोन तीन टॉयलेट बाथरूम असल्यामुळं एवढ्या मोठ्या मुली म्हणल्यावर तारंबळ उडल. मग त्या मुलींसाठी आपण ते काम केलं, पण सोबत पालक आले. म्हणजे आज का बोलायलो मी की पालकांना तुम्ही नाही आणलं तरी तुमचा भाऊ इथं खंबीर आहे, कुठलाही तुम्हाला गालबोट लागणार नाही, कोणीही बोलणार नाही. तुम्ही पण आपल्या मायबापाचा काय करायचा तर तो विश्वास जिंकून घ्यायचा. आपण कुठेही गेलो, किती रात्री आलो ना, तर आपल्या बापाला माहीत असलं पाहिजे की आपली पोरगी बाबा तशी नाही आहे, आपल्या पोरीला चॅलेंज नाही असं म्हणलं पाहिजे, आहे का नाही. मग आता झालं काय माहिती का, पालक आल्यामुळं आम्हाला ऐन टायमाला इथं हॉल कोणाला मागायचा, लय क्लासवाल्यांना फोन केले. मग लोंढे सर आहेत केमिस्ट्रीवाले, त्यांचा हॉल केला. त्या ठिकाणी पालकांना झोपण्याची व्यवस्था केली छान पद्धतीनं, त्यांचं जेवण आपल्याच हॉलमध्ये करावं लागलं, सोबत त्यांचे पाण्याची, सकाळी उठण्याची, त्यांना सहा वाजता उठा म्हणलं. आणि काय असतं माहिती आहे का, डिपार्टमेंटची तुम्हाला जी सोबत गाडी असते का, तर त्या डिपार्टमेंटच्या गाडीमध्ये एक प्रॉब्लेम असतो पोरो. ती डिपार्टमेंटची जी गाडी येते ना, त्या गाडीमध्ये काय बाबा, ही जी गाडी आहे तर या गाडीमध्ये जो भरती देणारा कॅन्डिडेट आहे, म्हणजे जी पोरगी असेल का पोरगा असेल, तर त्याच्यासोबत जर पालक आले तर काय होतं माहिती आहे का, या पालकाला त्या गाडीत येऊ देत नाही. आता येऊ देत नाही म्हणल्यावर झालं काय बाबा, हे जे अंतर आहे का, हे अंतर आहे जवळपास आठ किलोमीटर. मग तिथपर्यंत पालक जाणार कशानं? आता आपल्याकडे क्रेटा गाडी आहे, एका गाडीत बसणार किती, चार जणं. बरं, त्याच्यात ते ड्रायव्हर एवढ्या सकाळी तुम्हाला नेऊन सोडणार का नाही. पण होतं काय माहिती आहे का, एखादी पोरगी असते, तिचं लग्न झालेलं असते, तिला एखादं लेकरू असते आणि ते लेकरू घेऊन ती इथं भरतीला आलेली असते. आता तिचं जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हायला पाहिजे, पण ते लेकरू सांभाळायचं कोणा बापानं, मग बापाला बिनाकामी पुन्हा तीन वाजता उठावं लागते, ते लेकरू सांभाळावं लागते, त्याच्यानंतर सहा वाजता फ्रेश व्हावं लागते. झालं काय माहिती आहे का, आता दहा दिवस झाले, आपला जो काही क्लास आहे का इथला ऑफलाईन तो झालाच नाही ना, कारण बाहेर आलेल्या पोरांची सोय करायची म्हणल्यावर त्याला कुठं ठेवायचं आहे हॉलमध्ये, तिथं टॉयलेट बाथरूमची बढियापैकी व्यवस्था आहे. त्यानंतर तीन चार कूलर आहेत ते न आवाज येणारे, त्याच्यानंतर जवळपास बारा फॅन आहेत, मग पोरगं तिथं राहते. त्याच्यानंतर डिजिटल बोर्ड आहे, बढियापैकी त्याला पिक्चर गाणे बिणे पाहायला त्याला करमत आहे. मग त्या ऑफलाईनचे आपले जे पोरं आहेत का त्याला तिथं ठेवताय ना. म्हणून काय म्हणलं मी की मुलींना सांगितलं बाबा तुम्ही पालक नाही जरी सोबत आले काही ताण घेऊ नका, तुम्हाला नेऊन सोडल्या जाईल. आणि पुन्हा महत्त्वाची गोष्ट, ग्राउंड झाल्यावर मी पुन्हा तिथं येईल.
पण तुम्ही एकट्या आले तरी चालते, कारण काय व्हायला पालकाची बेजारी व्हायली. म्हणजे इथं जेवणाचा विषय नाही. काल आता दीडशे एक मुली आल्या असतील पहा, म्हणजे ह्या मुली होत्या एवढ्या. त्याच्यानंतर भरपूर टाईम झाल्यावर आणखी मुली आल्या, अकरा वाजता काही मुली आल्या. मला तर एकीने एक वाजता फोन केला, सर मला फक्त झोपायचं, सकाळी ग्राउंडला जायचं, मला लेट झाले, आता पर्याय नाही का बाबा, आपण जे बोलतोय नुसतं बोलबचन जमत नाही, काम बी करावं लागते. मग त्या पोरीला तिथून पुन्हा आणावं लागलं. त्याच्यानंतर एक जण म्हणला की सर माझे इथं पाहुणे येतात आणि आता पोरीला सोडता येईल का? म्हणलं डबल तू क्लास समोर आला तर टप्पू येत तुला. एकदा ती आतमध्ये गेली, गेट लावलं आणि त्याची चाबी माझ्याकडे आली की डबल बाहेर कोणालाच एंट्री नसती, ती आपला कार्यक्रमच तसा आहे. मग आता याच्यात आपला क्लास बिलास सर्व झाला. सांगायचं तात्पर्य काय बाबा, नुसतं मुलींना बी आलं तर तुम्हाला नेऊन सोडलं जाईल आणि त्यानंतर जेवणाची तुमचे खाण्यापिण्याची राहण्याची सर्व व्यवस्था होईल. फक्त पालक सोबत आणले जराशी तारंबळ होईल. आता जवळपास तीस चाळीस पालक आलेत पहा. आता ह्या पालकाचा प्रॉब्लेम काय होता, हॉल आपल्याला नाही भेटला मग पालकांना ठेवायचं कुठं, किंवा तो पालक खेड्यातला असतो, हातामध्ये अशी खताच्या थैलीची बॅग असती, त्याच्यात कुठेतरी पांघरा अंथरायचा असते, सोबत पोरगी असती है ना, चेहऱ्यामध्ये एक स्वप्न असते, त्याच्यानंतर गरिबी, चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या, आणि ते बाप काय म्हणतो आपल्याला की बाबा भरतीसोबत पालका पोरीसोबत आलो, मग त्या पालकाला आपल्याला म्हणता येत नाही तुम्ही लॉज करा, कारण ती ऐपत नसती भाऊ, ती गरिबी आडवी येते, मग करावं काय. म्हणून फक्त यूट्यूब या व्हिडिओ माध्यमातून सांगालो की पोरींनी डायरेक्ट आले तरी चालतंय, तुमच्या भरतीची सर्व व्यवस्था मी करणार आहे. येणाऱ्या काळात ताण घेऊ नका, बढियापैकी मंगल कार्यालयच करणार, त्या मंगल कार्यालयात तुम्ही ह्या छान पद्धतीत थिएटर लावणार, तिथं तुम्ही राहायचं, खायचं, पियायचं, फक्त बिंदास ग्राउंड मारायचं, लागल्यावर मात्र गरिबाचा कार्यक्रम हाणायचा नाही. हां, तिथं ती गोष्ट लक्षात ठेवायची, गरिबाची काळजी करायची, गरिबाचा सन्मान करायचा, कारण आपण गरिबीतून आलो ना तर आपण गरिबाचा सन्मान केल्यावर आपला बाप जो गरीब आहे का त्याचा लोक सन्मान करतील. तर हे झालं त्यांच्यासाठी. कारण काय माहिती आहे का, आता पोरं असले तर पोरं कुठेही झोपतात पहा, आमच्या पोराला चालेल नाही, हे पहा हे पहा एवढे पोरं झोपले होते त्या दिवशी, कळलं का, पोरं का नाही कुठेही झोपले, यांच्यासोबत मी जेवलो बढियापैकी. आता हे झोपण्याचा टायमिंग असेल दहा एक वाजले असतील पहा, हो ह्या टायमिंग दिला नाही पण दहा एक वाजले असतील. पण सकाळी पोरगं काय झालं तीन वाजता उठलं, बढियापैकी पोरं काय होतात कोणीकडे ॲडजस्ट करतात, पण पोरांना पोरीला ते ॲडजस्ट करता येते का नाही, त्यांना म्हणता येईल का बाहेर जा, नाही. मग मुलांना ॲडजस्ट करता येते, माझा पालक आल्यामुळं पालक आणि मुलीसोबत ठेवता येणार नाही. तर ही गोष्ट लक्षात घ्या, बाकी काही ताण घेऊ नका. येणारी जी भरती असेल का, जेव्हा काही नऊ हजाराची गव्हर्नमेंट डायलॉग दिलाय त्या नऊ हजाराच्या भरतीमध्ये मंगल कार्यालयाची व्यवस्था मी करणार, ताण घेऊ नका. पुन्हा एक सांगालो मी, हे असं कुठं न करायला म्हणजे तुमच्या काही काही भिकार चोटाच्या सुपीक डोक्यात नापीक विचार येते, बहुतेक राजकारणात जायचं का, तसे तसे भंगार धंदे मी करत नाही आणि करायची गरज पण नाही. कळलं का, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. त्यानंतर म्हणजे आता पोरं आहेत, ॲपमध्ये भरपूर जण आहेत, मग तुम्ही डायलॉग हाणता तर हे बी करा. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की पोरं, एकच मिनिट हा, हे पहा आता आपलं चालू घडामोडीचं जे काही बुक आहे हे याला उद्या परवा जानेवारी ते लक्षात घ्या जूनपर्यंतचा परिपूर्ण डाटा आणि येणाऱ्या पाच सहा दिवसातल्या ज्या घडामोडी होतील त्या सर्व त्याच्यामध्ये ॲड असतील. कमी वेळामध्ये तुला समजल अशा भाषेत हे पुस्तक आहे. त्याची प्रस्तावना वाचल्यावरच तुला कळतंय की kangane सरची भाषा कशी आहे, तीच भाषा आपण पुस्तकात वापरली आहे. याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल की हे जे पुस्तक आहे आपलं, हे एका महिन्यामध्ये पंचवीस हजारावरती या पुस्तकाच्या गेल्या होत्या चालू घडामोडीच्या. आताचं हे पुस्तक मोठं आहे कारण जानेवारीपासून जूनपर्यंत म्हणजे सहा महिन्याचा डाटा, या पुस्तकात केवळ तीन महिन्याचा डाटा होता, म्हणून ते पुस्तक अतिशय छान आहे. आज सव्वीस जून, कळलं का, आरक्षणाचे कैवारी राजर्षी शाहू महाराज यांनी पहिल्यांदा एक राजा असून है ना सर्व मानवजातीचं कल्याण करण्यासाठी दलित उद्धारक म्हणून ज्यांना उप, उप कायदा केलं जातं, ओळखल्या जातं, ते राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस आहे. त्या जन्मदिनी ज्यांना आपण सामाजिक न्यायदिन म्हणून साजरा करतो तो दिवस म्हणजे सव्वीस जून. तर या तारखेला आज आपलं जे V K class app आहे प्ले स्टोअरला डाऊन केल्यावर त्याच्यात फीस आहे दोनशे रुपये. मात्र एक जुलैपर्यंत त्या बॅचमध्ये लाईव्ह क्लास होणार नाही, कारण हे जे भरतीला येणारे पोरं आहेत याची काळजी करणं आपलं काम आहे. एक जुलैच्या नंतर जी मी वर्गात शिकवणार तिथं बेंचमार्कचा कॅमेरा आलाय, ते तुम्हाला डायरेक्ट दोनशे रुपयाच्या बॅचमध्ये लाईव्ह दिसल. ही ऑफर मी दोनच दिवस द्यालो. पुन्हा काही म्हणतील सर तुम्ही समाजसेवेबद्दल बोलले आणि आवळा दाखवून कवळा काढला, तर आखे आपल्या बोकांडीवर बसले तर थोडाफार मी जर प्रयत्न केला तर लय ताण घ्यायचा नाही. हा मी तुमचाच आहे ना भाऊ आणि तू बी महाच आहे, त्यामुळे एवढी गोष्ट लक्षात घ्यायची. तर ती बॅच त्याच्यामध्ये त्याच्यात सर्व विषय म्हणालो ऑलरेडी त्याच्यामध्ये पाचशे ऐंशी व्हिडिओ आहेत प्रत्येक प्रकरणाचे. फक्त साध्या बोर्डवर जे व्हिडिओ आहेत ते आपण डिजिटल बोर्डवर घेणार आहेत. जी केमध्ये प्रबोधन युग संपलेला आहे आणि लॉर्ड विल्यम बेंटिंक अठराशे तेहतीसचा चार्टर ॲक्ट कायदा पुन्हा भारताचा तो काय होणार गव्हर्नर जनरल. तिथून पुढचा इतिहास आपण कंटिन्युअली शिकणार आहे. त्याच्या अगोदरचे व्हिडिओ पहा, त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय छान पद्धतीनं समजेल. बाकी हे पुस्तक आले, या पुस्तकाप्रमाणे यालाही प्रतिसाद भेटावा. आणि राहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, हे जे काही अठरा तारखेपासून आपण पोरांचं खाणं पिणं राहणं सर्व व्यवस्था करायलो आहे, तर देव माणसाला इतरांचं कल्याण केल्यावर इतरांची सेवा केल्यावर कमी पडू देत नाही, म्हणून आपल्याला कधीच कमी पडणार नाही, ही गॅरंटी मला मला आहे. तर आतापर्यंत तुमच्या आशीर्वादानं आपले सर्व दिवस बदललेत, इथून पुढे ते बदलावेत, फक्त आपले पाय जमिनीवरच राहावेत एवढी ईश्वराला विनंती करतो. तुम्हाला वाटचालीसाठी शुभेच्छा. ज्या पोरीची हाईट एकशे बावन्न आहे तिनं भरतीला येऊच नाही असं तिचं तिला कळतंय. बिनाकामी बेजारी मायबापाची करायची नाही, पुन्हा इथं बोंबलायचं नाही, हाईट संपली. एखाद्या ठिकाणी पोरीची हाईट भरली, एखाद्या ठिकाणी भरली नाही. आता ती व्यवस्थाच तशी, इथं गरीबाकून गरीब ठोकल्या जातो आणि श्रीमंत त्याचा आनंद घेतो, तर आपल्याला कोणी समजून घेणार नाही. पण जिची हाईट परफेक्ट आहे, ग्राउंड देताना हाईटमध्ये मोजमाप देताना बरोबर कसं उभं राहायचं आहे, श्वास बॉडीमध्ये कसा घ्यायचा आहे, ह्या प्रत्येक गोष्टीचे ट्रेनिंग तुमची तुम्हाला असावी, तुमचा तुम्हाला कॉन्फिडन्स असावा. तर बढियापैकी ग्राउंड द्या. ज्या पोरीचं ग्राउंड पस्तीसपेक्षा अधिक आहे ती लागण्याच्या रेंजमध्ये तिनं छान पद्धतीनं लेखीची तयारी करा. बाकी ज्या पोरी ग्राउंडला येणार आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही एकट्या जरी आल्या तरी चालते, तुमचा भाऊ म्हणून एक शिक्षक म्हणून तुमच्या सदैव सोबत असेल, तुमच्या प्रत्येक गोष्टी पूर्ण करेल, तिथल्या खाण्यापिण्या राहण्याच्या तुम्हाला येऊन नेऊन सोडण्याच्या पण तिथपर्यंत. तिथं फक्त ग्राउंड बरोबर द्या. मायबापाचं स्वप्न यावर्षी आपल्याला पूर्ण करायचे अशी इच्छा तुमच्या मनात राहू द्या. बाकी मी सदैव सोबत आहेत, फक्त पालकांमुळं ती अडचण येणार नाही. आता मात्र परवांपासून म्हणजे बाकीचे जे असतील त्या ग्राउंडमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, तर परवापासून आपला क्लास रेग्युलर चालू करायचा आहे. म्हणून आता झालं आपलं हे काम, आता आपण पुन्हा आपल्या क्लासकडे वळूया. वर्गात जे शिकवणार ते लाईव्हमध्ये दिसणार. पुस्तक उद्या परवा आले, ते पुस्तक महाराष्ट्रातल्या सर्वांनी घ्या आणि ते वाचा. ते पुस्तक जोपर्यंत मी इथं यूट्यूबला येऊन असं लाईव्ह दाखवत नाही तोपर्यंत त्या नंबरवर कॉल बिल करू नका. त्यानंतर एक जुलैपासून आपली मुलींची स्पेशल वसतिगृह, म्हणजे स्पेशल आपल्या स्वतःच्या जागेमध्ये मुलींचं वसतिगृह व्हायला, खाली मी राहणार, वरती त्या ठिकाणी मुली राहतील. त्याला सी सी टी व्हीची गरज नाही, कारण मीच फार मोठा सी सी टी व्ही आहे. त्याच्यानंतर मुलांचं वसतिगृह, छानपैकी ग्राउंड, चारशे मीटरचा ट्रॅक, सर्व गोष्टी केलेल्या आहेत. नवीन मुलं जस्ट दहावी बारावी झालेले पोर असतील त्यांना सुवर्ण संधी आहे, त्या पोरांनी तिथं अवश्य लाभ घ्या. तुम्हाला मला भेटायसाठी एक वाजता यायचं परभणीत, हा आपल्या ऑफिसला. मधात दहाला आलात मी क्लासमध्ये असतो, चारला आलात मी बाहेर असतो, म्हणून एक ते तीनच्या दरम्यान मी तुला नक्की भेटेल. चला सर्वांना शुभेच्छा. थांबू आपण या ठिकाणी, उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्याच यूट्यूब चॅनलवर. सर्व भाऊ भाऊ बहिणींना या पोलीस भरतीसाठी भरभरून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.